हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माहेरी गेले होते, सौरभ भाऊ त्यांना ओवाळलं, शिवला ओवाळलं आणि त्यानंतर पुन्हा आहे ना घरी आले होते. घरी माझ्या सगळ्या ननंदबाई आल्या होत्या, तर थोड्याशा त्या उशिरा आल्या होत्या सायंकाळच्या वेळेत. मी पण आली. तर इकडे माझ्या म्हणजे त्या आत्याबाईंना तर तुम्हाला म्हणजे बरीच फॅमिली ओळखते. तर आत्याबाईंच्या तीन मुली, माझ्या एक ननंदबाई, दुसऱ्या ननंदबाई, सगळ्या काही ननंदबाईच होत्या. सईच्या पप्पांना ओवाळायला आल्या होत्या. तर मी सगळ्यांसाठी मस्त चहा केला, सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि इकडे बाळ मस्त झोळीमध्ये झोपलेले होते, त्यांना झोके देण्याचंही काम चालू होतं. आणि आपण सगळ्या बहिणी एकत्र आल्या का आपल्या सगळ्यांच्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी होतात. तर सगळ्याच बहिणी मस्त गप्पा मा सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर मग औक्षणाची तयारी केली आणि इकडे आता सईचे पप्पा बसलेले आणि ते मागे शुभ दीपावली मस्त असं साईडने दोन माळा लावले, खूप छान फोटो येत होते इथे. मग आता आहे ना सईचे पप्पा माझ्याशी <laughs> बोलत होते असं, तर फोटोही काढ असं. तर मग ह्या ताई आहे योगिता ताई, त्यांनी पहिले ना सईच्या पप्पांना ओवाळून घेतलं आणि त्यांनी छान मस्त डबा आणला होता आणि करघोटा असतो तोही आणलेला होता. चला आता सगळ्या माझ्या ननंदबाई आहे ना मिस्टरांना ओवाळून घेतील. जशी माझी माहेरची सा फॅमिली खूप मोठी खूप छान आहे ना, तशीच सासरची फॅमिली खूप मोठी आणि खूप छान आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा.
घेतले भारी येतो. एक आमच्या दोघीचा घे, योगिताचा माझा. घे बाई, बहिणी बहिणी पडत नाही घे. चांगला यशस्वी हो. ए ते चांगला सुखी समाधानी व्हावं.
<laughs>
पप्पाला.
चला तर मग इकडे आमच्या भाऊंच्याही फोटोला सगळ्या बहिणींनी ओवाळून घेतलं आणि त्यानंतर आम्ही सगळे एकत्र मस्त गप्पा करत बसलो. आणि त्यानंतर मिस्टर आणि मी गेले होते सगळ्यांसाठी चायनीज आणायला. मग आईंनी ना मसाले भात केला, सगळ्यांनाच मसाले भात खूप आवडतो आणि बाहेरून चायनीज आणलेलं होतं. ही भक्ती तिलाही पैसे दिले, मस्त सोनपापडी खाते. आणि इकडे आमचे मामा बसले होते आता. तर मामांना एकच बहीण आत्याबाई, आत्याबाईंना ओळखतात तुम्ही सगळे. आणि म्हणजे आमची पा पाच भाऊ आणि एक बहीण अशी मोठी फॅमिली आहे. तर आता आत्या ओवाळून घेते आहे आणि इकडे मी बसलेली होती आणि छोटे बाळ पण आलेले होते पुढे. तर सगळे त्यांच्याशी गप्पा मारत होते, सगळे फोटो काढत होते. तर कसं वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बसू देते मी तुला, खाली बसू देते मग मी तुला. चाल माय मांडी माग मांडी घालून बसायचं राहत नीट घ्या बघा मान बिन धरून. आले आता गुड्डे तो झालं का तुला माय? दम ना घेऊ दे. आम्हाला जाऊ राहत पण याला टाइमच नव्हता आम्हाला, तर काय आता चालू आहे आम्ही.
आता चार दिवस इथंच थांबा.
खरंच टाइम नव्हता अगं लई.
ओ योगिता ताई, ओ ओ ताई, आओ म्हटले या ना मग निवांत तुम्ही.
मम्मी ड्रायव्हरचं काय म्हणते?
चला तर हा दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ आहे, मामाच्या घरचा व्हिडिओ तुम्हाला आला. आणि आता मी साई राहिला होता, तर साई दुसऱ्या दिवशी आला होता. साई आणि राहुलला ओवाळायचं बाकी होतं. मग साई मम्मीच्याच घरी आला. मग साईलाही तो ओवाळलं, त्यालाही कपाचं सेट आणि मस्त मिठाई दिली. त्यानंतर मग मावशीच्याही घरी गेले, राहुलचंही औक्षण केलं, मावशीलाही कपाचा सेट वगैरे दिला आणि मिठाई दिली. मोतीचूरचे लाडू म्हटले चला सगळ्यांनाच आवडतात ना, मग सगळ्यांनाच मोतीचूरचे लाडू नेलेले होते. आमच्या सगळ्यांचं पुन्हा भाऊबीज सेलिब्रेशन झालं. त्यानंतर मामांच्या घरी गेलो. आदल्या दिवशी आम्हाला काही मामांच्या घरी जायला जमलं नाही, मम्मी आणि मावशी आलेली होती. तर मग मामींच्याच गाडीवर मी, मामी, अंशू, सई चौघीही आलो आणि तिथे मस्त सगळेजण गप्पा मारताय, मस्त समोसे खात होते. त्यानंतर आम्हीही सगळ्यांना आम्हालाही समोसे आणले, खूप छान वाटलं.
नाही नको मला.
अंशूला मजा आहे भाऊ, सुट्टी आहे तोवर.
अंशू, ए अंशू, तुला कोणी आणलं का बाबांनी?
मग.
मला पावड आवडतो,
<laughs>
पावड्याचे आपण आपण पावडच आहे काय?
चला जरा वेळ तिथे बसलो. त्यानंतर आम्ही निघालो घरी. पण मामींना आहे ना मार्केटमध्ये काही वस्तू खरेदी करायच्या होत्या, त्यांच्यासोबत गेले आणि मस्त आम्ही सगळ्यांनी लस्सी घेतली. मग आम्ही बोलले चला माझ्याकडून पार्टी, मस्त कोठुरकरची प्रसिद्ध लस्सी आहे ती घेतली. त्यानंतर पुन्हा त्यानंतर आम्ही सगळे ना पूजाला भेटायला गेलो आणि सगळे ना म्हणजे मावशीन त्या पण आलेल्या होत्या, सगळी फॅमिली एकत्र होती. त्यानंतर त्या घरी आल्या, सगळ्यांना साड्या बघायच्या होत्या. मग मावशीने साड्या वगैरे पण खरेदी केल्या. त्यांना सगळ्यांना साड्यांचा आपला स्टॉक सगळ्यांनाच आवडला. इकडे भारता आजी आणि रोशनी ही येत होती. तर भारता आजीचा पाय दुखतो, त्यामुळे रोशनी त्यांना पकडून आणत होती, हात धरून आणलं रोशनीने. आणि त्यानंतर सगळ्याच साड्या बघितल्या, मस्त सगळ्यांना मम्मीने करंजी वगैरे दिली फराळाचं करायला, तर सगळ्यांनाच करंज्या आवडल्या. तर तुम्हालाही आता आहे ना लवकरच आहे ना आपल्या साड्यांचा सेल लागणार आहे, तो उद्या व्हिडिओ येईल, नक्कीच व्हिडिओ उद्याचा बघा. आणि मस्त तुम्हाला स्वस्तात मस्त साड्या भेटणार आहे. तर ज्या ताई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याचा व्हिडिओ आला का तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, तर नक्कीच सबस्क्राईब करा.
तर चला सगळे साड्या बघत होते. इकडे रोशनीनी ना ब्लॅक साडी आहे ती वेअर केली, तिला खूप आवडली होती आणि तिने ती खरेदी पण केली. तर खूप छान दिसत होती ती. आणि हा आता माझ्या घरचा व्हिडिओ आहे, तर एक दोन व्हिडिओ मिक्स आहे आजचा छोटासा व्हिडिओ. तर आता ताईंना घरी जायचं होतं. आता म्हणजे पाच तारखेला ताई दोन महिन्याच्या पूर्ण होतील, म्हणजे बा दोन महिन्यांचे पूर्ण होतील. तर मग पाहुणे येणार होते घ्यायला. तर मग सगळ्यांसाठी मस्त पनीर भाजी केली आहे, खूप टेस्टी आणि मस्त झालेली होती. भात पण झाला होता माझ्या आणि एवढ्या पोळ्या पण झाल्या होत्या. आणि मग पाहुणे आल्यानंतर मी सगळ्यांसाठी ताट वगैरे केलं, त्यांना वाढून दिलं, जेवढं जमेल तेवढं शूट केलं. तर आता ताई निघाल्या घरी. तर चला त्यांच्या नणंदबाई त्या आल्या होत्या घ्यायला, आत्याबाई पण आलेल्या होत्या, लहाने सासूबाईचं पण आलेले होते, मामा पण आलेले होते. तर आता चला ते आता घरी निघाले आहे. तर चला इथेच आजच्या व्हिडिओचे एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.